काय होती तिची किंमत? गुराढोरासारखं जगणं तिचं. रूढीरीतींच्या बेड्यात अडकत राहिली स्त्री. मग उभी राहिली एक वीरांगना. पुस्तकांची शस्त्रे दिली त्यांच्या हाती. तू शिक, तू लिही, तू शोध तुझे अस्तित्व, असं सांगत उभी ठाकली एक रणरागिणी. तिचं नाव सावित्रीबाई. फुलवले तिने स्त्रियांच्या जीवनात शिक्षणाचे मळे. झेलत दगड आणि शब्दांचे बाण उभी राहिली ती निस्वार्थ. करतो आम्ही तिला नमन, आता चुकवू तिचे ऋण. रूढी अंधश्रद्धा सोडून करा तार्किक विचार, नको पाखंडाचे अवडंबर, उघडूया विज्ञानाचे द्वार. शाहू फुले आंबेडकरांचाच मार्ग करील सर्वांचा उद्धार. जर तुम्हाला ही कविता आवडली तर जरूर सबस्क्राईब करा आणि पाहत रहा whisk and words.